हॅलो, नमस्कार. आज आपण मेथीचे पराठे ही रेसिपी बघणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी इथं एक गड्डी अशी मेथीची जुडी साफ करून घेतलेली आहे. तिचे फक्त आपण ह्याप्रमाणे पानच काढायचे, मागचे जे कडक देठ असतात ते घ्यायचे नाही. आणि मी तिला दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आणि तिला धुतल्यानंतर थोडी चिरून घ्यायची, एकदम जास्ती बारीक चिरायची गरज नाही, पण थोडीशी चिरून घ्यायची. पण तिला धुतल्यानंतरच चिरायची, आधी चिरून धुवायची नाही, नाहीतर ती जास्ती कडवट लागते. तर बघा, याप्रमाणे मी सर्व मेथी चिरून घेतलेली आहे. तर बघा, आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, काही लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे. याला एकदम बारीक असं पेस्ट तयार करायचं. तर बघा, आता मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात एक पळी असं तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की नंतर त्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये मिरची, आलं, लसूणची पेस्ट तयार केली होती ती घालायची आणि त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपण चिरून ठेवलेली मेथी घालायची आणि इथं आपण पूर्ण मेथी आपली शिजून घ्यायची, जे करून ते पराठ्यांमध्ये कचवट लागणार नाही. तर बघा, इथं आपली भाजी शिजून झालेली आहे. आता हिला पूर्णपणे थंडी होऊ द्यायची. तर बघा, आपली भाजी थंडी होत आहे तोपर्यंत मी इथं दोन ते अडीच कप असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडं बेसन पीठ घालायचं. त्यानंतर त्यामध्ये पांढरी तीळ घालायची, ओवा ह्याप्रमाणे क्रश करून घालायच्या. त्यानंतर त्यामध्ये धना पावडर, हळद, हळद थोडी जास्ती घातली तरी आपल्या पराठ्यांना खूपच छान असा रंग येतो त्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं, हाफ चम्मच असं जिरं घेतलेलं आहे आणि त्यात एक मोठा चम्मच असं दही घालायचं. दही घातल्याने आपल्या पराठ्यांना खूपच छान अशी चव येते. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि याला आपण एकजीव करून घ्यायचं.
तर बघा, इथं पिठात आपण जे पदार्थ घातले त्यांना एकजीव करून घेतलेला आहे. तोपर्यंत आपली भाजीसुद्धा थंड झालेली आहे. ती भाजीलासुद्धा आपण आता या पिठात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर बघा, इथं मी मेथीसुद्धा एकजीव करून घेतलेली आहे. त्यानंतर आता त्यामध्ये गरम पाणी घ्यायचं आणि गरम पाणीने थोडं थोडं आपल्याला लागेल त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि त्याचं एकदम स्मूथ असं कणिक मळून घ्यायचं. गरम पाणीने आपले पराठे एकदम सॉफ्ट होतात, त्यासाठी पाणी गरम करूनच हे कणिक मळायचं. तर बघा, याच्यात थोडं थोडं पाणी घालून मी एकदम स्मूथ असा कणिकचा गोळा मळून घेतलेला आहे. आता याला पाच मिनिटासाठी आपण याचप्रमाणे झाकण ठेवून राहू द्यायचं आणि जोपर्यंत आपलं कणिक मुरत आहे तोपर्यंत आपण पराठ्यांसोबत खाण्यासाठी लसूणची चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी बघा, मी इथं भरपूर असे लसूण घेतलेले आहेत. त्यात आता एक चम्मच असं मिर्च पावडर घेतलेलं आहे आणि हाफ चम्मच असं धना पावडर घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित कुटलं जायला पाहिजे, त्यासाठी त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आणि त्याला खलबत्त्यात आपण कुटून घेणार आहेत. त्याला याप्रमाणेच तुम्ही जर तुमच्याजवळ लाकडी खल असला तर त्याच्यात किंवा ह्याप्रमाणे खलबत्त्यात कुटायचं, जे करून ते एकदम स्मूथ असे पेस्ट होणार नाही. त्याला थोडंसं आबडधोबडच कुटायचं, जे करून आपली लसूणची चटणीची एकदम छान अशी चव येते. तर बघा, आपली चटणी कुटून झालेली आहे. आता आपण हिला फोडणी देणार आहोत. तर बघा, चटणीसाठी मी इथं एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये दीड पळी असं तेल घेतलेलं आहे. चटणीला थोडं तेल जास्तीचंच लागतं, तेव्हाच आपली चटणीला चव येते. तर आपलं तेल व्यवस्थितशीर गरम झालं की नंतर त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आणि जिरं व्यवस्थितशीर फुलू द्यायचं. त्यानंतर आपण जे चटणी कुटलेली होती ती घालायची आणि तिला तेलात व्यवस्थितशीर फ्राय करायची. आपण ज्या वेळेस लसूणची चटणी तेलात घालतो तेव्हा गॅस एकदम स्लो राहू द्यायचा आणि त्यात थोडंसं चटणी खाली चटकायला नको त्यासाठी थोडंसंच पाणी घालायचं. तर बघा, आपली चटणी तयार झालेली आहे. त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालायची आणि लिंबू पिळायचा. तर याप्रमाणे लसूणची चटणी तुम्ही नक्की करून बघा, ही खूपच टेस्टी लागते. ही पराठ्यांसोबत नाही तरी बाजरीची भाकरीसोबत सुद्धा तुम्ही खाल्ली तरी खूपच टेस्टी लागते.
तर बघा, आपलं पीठसुद्धा व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. आता त्यामधून आपण याप्रमाणे लहान लहान आकाराचे गोळे घ्यायचे. तर बघा, याप्रमाणे एक लहान गोळा घेतलेला आहे आणि त्याला थोडं गव्हाचे पीठ लावून एकदम पातळ असा पराठा लाटून घ्यायचा. तर बघा, याप्रमाणे एकदम बारीक बारीक असे पराठे लाटून घ्यायचे. मी सर्वच पराठे याप्रमाणे लाटून घेणार आहे. तर बघा, मी इथं सर्व पराठे लाटून घेतलेले आहेत. तेवढ्या कणिकमध्ये माझे बारा पराठे झालेले आहेत. आता आपण यांना शेकून घेणार आहोत. तर बघा, इथं माझा तावा तापलेला आहे, पण गॅसची आच कमी ठेवायची. एकदम फुल आचेवरती आपण हे पराठे भाजायचे नाही आणि यांना जास्त दाबून दाबून पण भाजायचे नाही. तर बघा, याप्रमाणे थोडा कचवट असा भाजला गेला की नंतर त्यावरती तेल लावायचं. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण त्याला जास्ती प्रेस करायचं नाही आणि जास्ती पण भाजायचा नाही, तेव्हाच तो सॉफ्ट राहतो. तर बघा, याचप्रमाणे मी आता सर्व पराठे भाजून घेणार आहे. तर बघा, तयार आहे आपली लसूणची चटणी आणि मेथीचे पराठे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपीला शेअर आणि लाईक करायला विसरू नका आणि माझी चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.